महाविकास आघाडीमध्ये अजूनही लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरूच आहे. कोण किती जागा लढवणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नसताना ठाकरे गटाने मात्र लोकसभेची तयारी सुरू केली आहे. आज ठाकरे गटाने लोकसभा निवडणूक समन्वयक जाहीर केलेत. विशेष म्हणजे पक्ष फुटल्यानंतर पक्षातील बडे नेते बाहेर पडल्याने नवख्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. सोबतच लोकसभेच्या ठाकरे गट किती जागा लढवणार हे सुद्धा या यादीच्या माध्यमातून निश्चित होताना बघायला मिळत आहे. ठाकरे गटाने लोकसभेच्या 18 मतदारसंघांसाठी समन्वयक जाहीर केलेत, म्हणून ठाकरे गट लोकसभेच्या 18 जागा लढवणार असं स्पष्ट होताना दिसतंय. 18 पैकी एक नाव सध्या खूप चर्चेचा विषय ठरत आहे, त्याला कारणही तसं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने अटकेत आलेले मुंबईचे माजी महापौर आणि ठाकरे गटाचे उपनेते दत्ता दळवी यांच्यावर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. पक्षात दोन गट निर्माण झाल्यानंतर जो सत्ताधाऱ्यांना चोख उत्तर देत आहे अशा पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना ठाकरे गट आता संधी देताना बघायला मिळत आहे. तर आमदार विलास पोतनीस यांच्यावर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची आणि माजी आमदार संजय कदम यांच्यावर रायगड लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. जळगाव सुनील पाटील, बुलढाणा लोकसभा मतदारसंघ राहुल चव्हाण, रामटेक लोकसभा मतदारसंघ प्रकाश वाघ, यवतमाळ वाशिम उद्धव कदम, हिंगोली संजय कछवे, परभणी शिवाजी चौथे संतोष सांबरे, जालना राजू पाटील, संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ प्रदीप कुमार खोपडे, नाशिक सुरेश राणे, ठाणे किशोर पोतदार सुभाष म्हस्कर, मुंबई उत्तर पश्चिम विलास पोतनीस, मुंबई उत्तर पूर्व अर्थात ईशान्य दत्ता दळवी, मुंबई दक्षिण मध्य रवींद्र मिर्लेकर, मुंबई दक्षिण सुधीर साळवी, सत्यवान उभे, रायगड लोकसभा मतदारसंघ संजय कदम, मावळ लोकसभा मतदारसंघ केसरीनाथ पाटील, धाराशिव स्वप्नील कुंजीर आणि कोल्हापूर सुनील वामन पाटील. या नेत्यांवरती, या पदाधिकाऱ्यांवरती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आता समन्वयक म्हणून देण्यात आलेली आहे. ठाकरे गट आता सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने मोर्चे बांधणी आता सुरू केली आहे. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने लोकसभा निवडणूक समन्वयकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. एकीकडे महाविकास आघाडीत अजूनही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही, मात्र ठाकरेंनी 18 लोकसभेच्या जागांसाठी समन्वयक जाहीर केलेत. 18 पैकी ठाकरे गटाला किती जागा मिळणार हे आता बघणं महत्त्वाचं असेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.